आई-वडिलांच्या डोळ्यासमोर शाळेतील मुलीने इमारतीवरून घेतली उडी. बामणोली, तालुका मिरज येथील एका शाळेच्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून विद्यार्थिनीने उडी घेतली. हा प्रकार सायंकाळी च्या सुमारास घडलेला आहे. साक्षी रवींद्र जाधव, वय वर्ष सोळा, राहणार विद्यासागर कॉलनी, एस टी वर्कशॉपजवळ, मिरज असे ह्या विद्यार्थिनीचे नाव असून खाजगी रुग्णालयात उपचारावेळी तिचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांच्याकडून मिळालेली याबाबतची अधिक माहिती अशी की साक्षी जाधव ही मिरजेत राहते. कुपवाड हद्दीतील बामनोळीतील झील इंटरनॅशनल स्कूल व कॉलेजमध्ये ती शिक्षण घेत आहे. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी ती शाळेबाहेर आली. तिने स्कूल बॅग बसमध्ये ठेवली. अंदाजे पावणे पाच वाजता तिचे पालकही शाळेमध्ये आले होते. स्कूल बॅग बसमध्ये ठेवून ती पुन्हा शाळेच्या दिशेने पळाली. दुसऱ्या मजल्यावर जात सुमारे चाळीस ते पंचेचाळीस फुटावरून तिने उडी घेतली. यावेळी गंभीर मार लागल्याने ती बेशुद्ध झाली. या घटनेनंतर शाळा प्रशासन अधिकारी आणि पालकांनी तिला उचल उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात दाखल केले. परिस्थिती पाहून डॉक्टरांनी तिला दुसरीकडे उपचारासाठी नेण्याचा सल्ला दिला. नंतर जवळच्याच दुसऱ्या खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात तिच्यावर उपचार सुरू होते. तेथे रात्री उशिरा तिचा मृत्यू झाला. रात्री उशिरा कुपवाड पोलिसांनी घटनेची नोंद करून घेतलेली आहे.